नाशिकचे सातपूर कॉलनी येथील सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांचा सातपूरचा राजा गणेश मित्र मंडळाला nashik पोलीस आयुक्ताच्या वतीने प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले असून याचे प्रमाणपत्र nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. दरवर्षी अधोरेखित देखावे सादर करून उत्कृष्टरित्या कार्यक्रम या मंडळाद्वारे राबविले जातात. या मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे यांचे सतत सहकार्य लाभत असते. या प्रमाणपत्र वितरण प्रसंगी nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गजानन नाना शेलार यांच्यासह सातपूरचा राजा गणेशोत्सव मित्र मंडळाचे चेतन खैरनार, विजय शिंदे, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, गौरंग सोमवंशी, भारत गांगुर्डे, बापू भावसार, मनोज पाटील, सुधीर शहाणे, सुशील शहाणे, बापू सावकार, श्याम खरदुल, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, किशोर तायडे, संदीप सोनवणे, किरण मैन, नितीन सोमवंशी, वशाल विशाल वेंड, कुणाल सूर्यवंशी, बंटी निकम, अशोक आहिरे, शुभम कोर, चेतन खैरनार, विजू शिंदे आदी उपस्थित होते. Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.